होम लोन देताना बँक करतात या चालाकी, लोन घेणाऱ्यांना माहीत असल्या पाहिजेत या गोष्टी. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. घर घेण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनेकांना होम लोनचा आधार घ्यावा लागतो. घर खरेदीसाठी मोठी रक्कम लागते, त्यामुळे अनेक लोक बँकेकडून लोन घेण्याचा पर्याय निवडतात. पण लोन घेताना बँक काही शक्कल लावतात, ज्या अनेक ग्राहकांना माहीत नसतात. त्यामुळे नंतरच्या काळात अनावश्यक आर्थिक भार सहन करावा लागू शकतो. जर तुम्हीही होम लोन घेण्याचा विचार करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी उपयोगाची ठरू शकते. घर खरेदीसाठी लोन घेण्याची गरज का भासते? घराच्या वाढत्या किमतीमुळे स्वतःचं घर घेणं आजकाल सोपं राहिलेलं नाही. मोठ्या शहरांमध्ये फ्लॅट किंवा घर खरेदीसाठी मोठ्या रकमाची आवश्यकता भासते. त्यामुळे बहुतांश लोक बँकेकडून होम लोन घेतात. विशेषतः दिल्लीत आणि NCR भागात अनेकांनी लोन घेऊनच आपलं हक्काचं घर घेतलं आहे. थोडक्यात, देशातील बहुतांश मोठ्या शहरांमध्ये लोनशिवाय घर घेणे कठीण झाले आहे. फक्त तज्ज्ञच बँकेच्या शक्कल ओळखतात. जेव्हा एखादी व्यक्ती घर घेण्याच्या स्वप्नाच्या जवळ पोहोचते तेव्हा ती भावनिक होते. या भावनिकतेचा फायदा घेऊन बँका आपल्या फायद्यासाठी काही शक्कल लावतात. अनेकदा लोन घेणारे ग्राहक ही शक्कल ओळखत नाहीत आणि त्यामुळे दीर्घकालीन आर्थिक तोटा सहन करावा लागतो. फक्त आर्थिक तज्ज्ञ किंवा माहितीपूर्ण ग्राहकच अशा प्रकारच्या शक्कल ओळखून योग्य निर्णय घेऊ शकतात. बँकाचे मुख्य उद्दिष्ट अधिक नफा कमवणे. बँका आणि वित्तीय संस्था लोन देताना तुमचा फायदा पाहत नाहीत, तर त्यांचा मुख्य लक्ष जास्तीत जास्त नफा कमवण्याकडे असतं. बँका ग्राहकांचे हित पाहण्याऐवजी आपल्या व्यवसायासाठी अधिक उत्पन्न कसा मिळवता येईल याचा विचार करतात. त्यामुळे लोन घेण्यापूर्वी सर्व अटी आणि शर्ती नीट समजून घेणं महत्त्वाचं ठरते. होम लोन सोबत इन्शुरन्सची सक्ती. लोन घेताना बँका अनेकदा तुम्हाला इन्शुरन्स पॉलिसीही घेण्यास भाग पाडतात. लोन दिल्यानंतर बँक व्याज तर घेतेच, पण त्यासोबत टर्म इन्शुरन्स पॉलिसीही विकते. यामुळे लोन फेडण्याच्या सुरक्षिततेसाठी बँक डबल शाश्वती घेते. जर लोनदाराचा मृत्यू झाला तर हे इन्शुरन्स लोन फेडण्यासाठी वापरलं जातं. समस्या कोठे होते? बँका इन्शुरन्सच्या रकमेचा समावेश सरळ तुमच्या लोनच्या एकूण रकमेत करतात. म्हणजेच तुम्ही लोन घेताना जी मूळ रक्कम असते त्यात इन्शुरन्सचा प्रीमियमही जोडला जातो. त्यामुळे तुम्हाला लोनची रक्कम जास्त वाटते आणि त्यानुसार EMI देखील वाढतो. बँकाची शक्कल कशी चालते? बँक ग्राहकांना समजावतात की इन्शुरन्स प्रीमियम लोनमध्ये समाविष्ट केल्यामुळे दरमहा फक्त काहीशे रुपये जास्तीचे भरावे लागतील. यामुळे ग्राहकांना ते परवडण्यासारखे वाटतं आणि ते सहज सहमती देतात. पण खरा खेळ यानंतर सुरू होतो. उदाहरणार्थ, जर एखाद्या ग्राहकाने 20 लाखाचे लोन घेतले आणि त्यासोबत इन्शुरन्स पॉलिसी घेतली, ज्याची किंमत 25,000 रुपये आहे, तर बँक ही रक्कम मूळ लोन रकमेवर जोडते. त्यामुळे आता लोन रक्कम 20,25,000 होते. या वाढलेल्या रकमेवर तुम्हाला व्याज द्यावा लागतो, जे लोनच्या कालावधीत लाखोंच्या अतिरिक्त रकमेत बदलतं. EMI कसं वाढतं? जर तुम्ही 20 वर्षासाठी लोन घेतलं आणि EMI दरमहा 300 वाढला, तर वार्षिक 3,600 रुपये जास्तीचे भरावे लागतील. 20 वर्षात हेच 72,000 रुपये होईल. म्हणजे मूळ इन्शुरन्स पॉलिसीच्या किमतीच्या जवळपास तिप्पट रक्कम तुम्ही भराल. तज्ज्ञ काय सांगतात? आर्थिक तज्ज्ञाच्या मते बँका अशा इन्शुरन्स पॉलिसीवर नेहमीच अतिरिक्त व्याज आकारतात. हे व्याज सामान्यतः लोनच्या व्याजदरापेक्षा 1% अधिक असते. त्यामुळे ही प्रक्रिया तुमच्यासाठी फायदेशीर ठरण्याऐवजी अधिक खर्चिक ठरते. तज्ज्ञाचा सल्ला: होम लोन घेताना इन्शुरन्स प्रीमियम वेगळा ठेवा. शक्य असल्यास इन्शुरन्स स्वतंत्रपणे घ्या. बाजारात अनेक स्वस्त पर्याय उपलब्ध असतात. बँक तुमच्यावर इन्शुरन्स घेण्याची सक्ती करत असल्यास त्याबद्दल स्पष्टीकरण घ्या. लोन घेताना EMI आणि मूळ रकमेचा हिशोब नीट करा. संपूर्ण माहिती घेऊन निर्णय घ्या. होम लोन घेताना भावनेच्या आहारी जाऊ नका. लोन आणि इन्शुरन्सच्या सर्व अटी काळजीपूर्वक वाचा आणि पूर्ण माहिती मिळवूनच निर्णय घ्या. बँकेच्या शक्कल ओळखा आणि अनावश्यक अतिरिक्त खर्च टाळा. योग्य निर्णय घेतल्यास तुम्ही हजारो रुपये वाचवू शकता आणि तुमचं घराचं स्वप्न सहज पूर्ण होईल.